गुलाबजाम म्हटलं की लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी सगळ्यांच्या आवडीचा विषय आणि त्यातही माव्याचे गुलाबजाम असतील तर विचारायलाच नको. नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण असेच माव्याचे अगदी तोंडात टाकताच विरघळणारे आणि आतपर्यंत पाकाने भरलेले रसरशीत गुलाबजाम बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. माव्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी मी पाचशे ग्रॅम मावा घेतलेला आहे. त्यासोबतच सत्तर ग्रॅम पनीर आपल्याला कुस्करून घालायचं आहे. आता हा मावा आणि पनीर आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटापर्यंत याला मी व्यवस्थितपणे मळून घेणार आहे. त्यासोबतच यातील गुठळ्या आपल्याला पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मावा आणि पनीर व्यवस्थितपणे एकजीव झालेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घालणार आहे. त्यासोबतच एकशे पंचवीस ग्रॅम मैदा आपल्याला घालायचा आहे. जितका तुम्ही मावा घ्याल त्याचा चौथा भाग आपल्याला मैदा घालायचा आहे. आता हा मैदासुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचा आहे. मैदा व्यवस्थितपणे एकजीव झालेला आहे. आता या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. गुलाबजाम बनवताना हे लक्षात ठेवायचं की गुलाबजाम हा पाकात टाकल्यानंतर जवळपास दुपटीने फुगतो, त्या हिशोबाने आपल्याला गुलाबजामचा आकार घ्यायचा आहे. आता या पिठामध्ये मैद्याचं प्रमाण बरोबर आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण हा एक गुलाबजाम सगळ्यात आधी तळून पाहूया. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचं आहे आणि मगच गुलाबजाम आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता गुलाबजाम अगदी व्यवस्थितपणे तळल्या जात आहे, म्हणजे आपलं मैद्याचं प्रमाण अगदी ॲक्युरेट आहे. जर मैद्याचं प्रमाण कमी झालं तर गुलाबजाम हे फुटायला लागतात. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन चार चमचे मैदा अजून पिठामध्ये ॲड करायचा आणि ते पीठ मळून घ्यायचं. आता गुलाबजाम तळताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची की गुलाबजाम नेहमी लो टू मीडियम फ्लेम म्हणजे मंद गॅसवरच तळायचे, कारण तुम्ही जर गॅस वाढवाल तर काय होईल की गुलाबजाम जो आहे तो बाहेरून एकदम चॉकलेटी रंगाचा होऊन जाईल पण आतमध्ये कच्चा राहील. तर त्यासाठी गुलाबजाम तळताना नेहमी ते मंद गॅसवर तळायचे आहेत. तुम्ही बघू शकता गुलाबजामला अगदी छान रंग आलेला आहे. आता हा गुलाबजाम आपण काढून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व गुलाबजाम आता तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे गुलाबजाम आपण आता व्यवस्थितपणे तळून घेणार आहोत. सर्व गुलाबजाम आपल्याला मंद आचेवरच तळायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या गुलाबजामला अगदी छान रंग आलेला आहे आणि कुठल्याही प्रकारे गुलाबजाम फुटलेले नाही. मैद्याचं अचूक प्रमाण आपण घेतलेलं आहे. आता हे गुलाबजाम आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपले सगळे गुलाबजाम आपण तयार करून घेतलेले आहेत. आता या गुलाबजामसाठी आपल्याला छानसा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये सातशे पन्नास ग्रॅम साखर घ्यायची आहे. सातशे पन्नास ग्रॅम साखर साधारणतः दीड बाऊल झालेली आहे. आता ही दीड बाऊल साखर झाली आहे तर त्यामध्ये मी एक बाऊल पाणी घालणार आहे.
त्याचसोबत यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पूड घालायची आहे आणि थोडंसं केशर मी यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे केशर नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही स्किप करू शकता. आता हा पाक आपल्याला साधारणतः आठ ते दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे उकळून घ्यायचा आहे. गुलाबजामसाठी आपल्याला फार घट्ट पाक तयार करायचा नाही, तर एक तारेला थोडासा कमी असा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, कारण जर तुम्ही घट्ट पाक तयार कराल तर तो पटकन गुलाबजाममध्ये जाणार नाही. साधारणतः आठ ते दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता असा चिकट पाक तयार होतो. तर लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि जे गुलाबजाम आपण तळून घेतलेले आहे ते आता आपण पाकामध्ये घालणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर आत्ताच हे गुलाबजाम आपल्याला खावेसे वाटत आहेत, पण हे गुलाबजाम आता आपल्याला खाता येणार नाहीयेत. तर आठ ते दहा तासांसाठी हे गुलाबजाम आपल्याला पाकात मुरू द्यावे लागणार आहेत. आठ ते दहा तासानंतर ज्या क्षणांची आपण उत्सुकतेने वाट पाहत होतो ते जवळ आलेले आहेत. तर मित्रांनो, आपले माव्याचे रसरशीत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारे गुलाबजाम अगदी तयार आहेत. तुम्ही बघू शकता पाक हा गुलाबजाममध्ये अगदी आतपर्यंत मुरलेला आहे आणि आपले गुलाबजाम अगदी रसरशीत असे तयार झालेले आहेत. तर मित्रांनो, गुलाबजामची ही परफेक्ट रेसिपी तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.